नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. Uddhav Thackeray Shiv Sena आणि काँग्रेस यांच्यामध्ये जबरी फाटलंय हे तुम्हाला बघावं लागेल, हे तुम्हाला पचवून घ्यावं लागेल. बऱ्याच वेळेला लोकांना ते पटत नाही. म्हणजे झालेल्या निवडणुकीत ठाकरे गटाने काँग्रेसचा प्रचार केलाय का आणि काँग्रेसनी ठाकरेंचा प्रचार केलाय का हे तुम्हाला नीट समजून घ्यावं लागणार आहे. त्यामुळं हे असे आकडे का येत आहेत, तसे आकडे का येत आहेत, ह्या असा प्रश्न विचारणाऱ्या माणसांसाठी ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यामध्ये किती बिनसलंय हे मी तुम्हाला आता सप्रमाण दाखवणार आहे. पहिल्यांदा व्हिडिओ दाखवतोय तो म्हणजे शिवसैनिक, उबाठा गटाचे शिवसैनिक प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रतिमेसोबत काय करतायत ते बघा.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, गद्दार प्रणिती शिंदेचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
कळलं? म्हणजे जोडो मारा जोडे मारा आंदोलन, फाडा आंदोलन, तोडा आंदोलन हे सगळं सोलापुरात घडलं. सोलापुरात काँग्रेसच्या प्रचारात शिवसेना आली युबीटी, पण युबीटीचा प्रचार काँग्रेसनं केला नाही असा तिथल्या शिवसेनेच्या उपनेत्याचा दावा आहे, उपनेत्याचा. आणि जे नेहमीच नारायण राणेंना, नितेश राणेंना, निलेश राणेंना अश्लाघ्य भाषेत बोलतात त्यांनी कशा स्वरूपाची भाषा प्रणिती शिंदेच्यासाठी वापरली आहे ते बघा.
गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी करा. नुसती ह्या गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी नाही तर हिची काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब. अहो या हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते. अहो शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली. अहो आमचे उद्धव साहेब आजारी असताना त्यांनी उद्धव साहेबाचं बूट पुसायचं काम केलं, बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी. आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील प्रणिती शिंदेसाठी सभा घेतली. तिला एवढी देखील जाण राहिली नाही, हिला अक्कलच नाही मुळात. ही बेअकली माणसं आहेत, ही गद्दार आहे ती. कारण या प्रणिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतलेली आहे, भाजपची हात मिळवणी केलेली आहे. मातून महाविकास आघाडीकडे मागणं आहे. आणि उद्धव साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे, या काँग्रेसवाल्याला जवळ तवा ह्याला ठेचून काढलं पाहिजे. यांना आपण सहनशीलता घेतली, ह्यांना वाटत असेल की आपण महागार घेतोय. ए तुम्हाला सांगतोय प्रणिती शिंदे, तुलाच काय तुझ्या बापाला देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही. आणि या प्रणिती शिंदेनी जे आमच्या पाठीत खंजूर खुपसलाय हिला आता वेजा मुदलासाठी परतफेड करणार. आणि प्रणिती शिंदे जर दम आहे ना, इथनं पुढे हिच्या ह्या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात फिरूनच दावा. प्रणिती शिंदे जिथं जिथं दिसेल तिथं तिच्या गाडी अडवून तिची फोडतोड केल्याशिवाय आता आम्ही सोडणार नाही.
ऐकलंच?
म्हणजे मी माझ्या मनचं काही बोलत नाहीये, ते त्यांना बोललेत, सांगणारा मी आहे. हा, म्हणजे उगाच तुम्ही काहीतरी मी बोललोय असं काही समजण्याचं कारण नाही. ते त्यांना बोललेत, हे उपनेते आहेत, म्हणजे शिवसेना युबीटीच्या संवैधानिक संघटनात्मक संवैधानिक पदावरचा ती व्यक्ती आहे. त्याच्यामुळं उगाच काहीतरी मी फेकतोय वगैरे असले काही दावे करू नका. मग तुम्ही काय कुलकर्णी ना, तुम्ही काय भाजपचीच चाटणार ना, काय चोरणार ना, चोकणार ना, असले सगळे शब्दप्रयोग होऊन जातात. आणि जे काही हस्ते परहस्ते धमक्या देणं चाललेलं आहे तेही मला मान्य आहे. आतापर्यंत दोन चार ठिकाणाहून पोचल्यात पोचल्यात हरकत नाही काय, पण सत्य सांगावं लागेल. ते सत्य घडलंय ते घडलंय, घडून गेलंय ते गेलंय, सत्य सांगावं लागेल. बरं, हा उद्रेक जो त्यांच्या उपनेत्यांनी केलाय तो आत्ताचा होता का? नाही. याआधी अशी भावना शिवसैनिकांच्या मनात आहे, तुम्ही प्रचाराला यावं असा आग्रह उद्धव ठाकरेंनी केलेला होता, तोही जरा बघून घ्या.
प्रणिती नाहीये, नाही तर प्रणितीला सुद्धा मी सांगणार आहे की तू सुद्धा या प्रचारात उतरली पाहिजेस, कारण मी स्वतः मी स्वतः प्रणितीताईच्या प्रचारासाठी आलो होतो आलो होतो ना, तुम्ही सगळे होतात. सुशील कुमारजी घरी आले होते, त्यांनी मला विनंती केली. मी आपल्या उमेदवाराच्या दोन तीन सभा सोडून मुद्दामून मी प्रणितीताईसाठी आलो होतो. आता प्रणितीताईला सुद्धा मी सांगतोय की प्रणितीताई, तुझ्यासाठी या सगळ्यांनी मेहनत केलंय, आता तू यांच्यासाठी मेहनत कर. की प्रणितीताई, तुझ्यासाठी या सगळ्यांनी मेहनत केलंय, आता तू यांच्यासाठी मेहनत कर. की प्रणितीताई, तुझ्यासाठी या सगळ्यांनी मेहनत केलंय, आता तू यांच्यासाठी मेहनत कर.
कळलं? आम्ही तुमचा प्रचार केलाय, मी प्रणित ताईलाही सांगतो प्रचाराला ये, मी शिव सुशील कुमार शिंदेंनाही सांगतो प्रचाराला या. ते गोंधळ आपण केला होता बघा, सोलापूरची प्रणितताई गोंधळाला यावे, सोलापूरच्या सुशील देवा गोंधळाला यावे, असं आव्हान उद्धव ठाकरेंनी केलं होतं. तसं त्यांनी नरेंद्र मोदींनाही आव्हान केलं होतं. नरेंद्र मोदी काही त्यांच्या प्रचाराला आलेच नाहीत, त्यामुळं त्यांचे सगळे प्रतिनिधी नरेंद्र मोदींना शिव्या घालतात, हा भाग वेगळा. जशा मोदींना घालतात तशा यांनी शिंदेंना सुद्धा घातल्या, बिनधास्त शिव्या घातल्या. शिवसेना, युबीटी आणि काँग्रेस या दोघांच्या मध्ये अलबेल नाही हे आपल्या लक्षात येईल. त्यामुळं यांच्या एकमेकांच्या मतदारसंघात यांनी काय काय केलंय, म्हणजे सांगलीचा वचपा काढण्यासाठी केलं उद्धव ठाकरेंनी, पुन्हा सांगली आणि सोलापूरचा वचपा कुठे काढलाय का, कुठे काँग्रेसची माती केली आहे का, हे तपासून बघणं आवश्यक आहे. बघूयात निवडणुकीचे निकाल आणि जो काही कल दिसतोय तो या सगळ्या उद्रेकाच्या मुळे आहे का हे आपल्याला ठरवावं लागणार आहे. नमस्कार.